SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील देवगाव येथे आज ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाविरोधात संतप्त घोषणा देत आपला रोष व्यक्त केलाय. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा असा इशारा देत ग्रामस्थांनी प्रशासनाला धारेवर धरलंय. गेली काही महिन्यांपासून गावातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. स्थानिक वाड्यांवर जाणाऱ्या रस्त्यांवर मुरुम न टाकल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. पावसाळ्यात चिखल आणि उन्हाळ्यात धुळीचं साम्राज्य अशी दुहेरी कोंडी झाल्यामुळे नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. मुलांना शाळेत जाणं कठीण झालंय. दूध आणि शेती व्यवसाय ठप्प झालाय. गावचा मुरुम बाहेरच्या लोकांकडून नेला जातो आणि आम्हालाच आमच्या हक्काचा मुरुम वापरू देत नाही. हा कसा न्याय, असा संतप्त प्रश्न ग्रामस्थांनी विचारलाय. ग्रामस्थांनी यापूर्वी तहसीलदार आणि स्थानिक प्रशासनाकडे लेखी निवेदन दिलं होतं. मात्र मागण्या पूर्ण न झाल्यामुळे ग्रामस्थ अखेर रस्त्यावर उतरले. गावातील महिलांचा, शेतकऱ्यांचा आणि युवकांचा या आंदोलनामध्ये मोठा सहभाग होता. दरम्यान संतप्त नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय, आमच्या मागण्या लवकरात लवकर मागण्या करा, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडू.
आमच्या मागण्या एवढ्याच आहे का मुरमीकरण आमच्या सर्व रस्त्यांना द्यावं. आमच्या दुधाला जाणाऱ्या लोकांची, पुन्हा शाळेत जाणाऱ्या मुलांची, पुन्हा जे व्यवसाय करतात या सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ राहिलेले आहे. जाण्यायेण्यासाठी रस्ता चांगला नाही. आम्ही प्रशासनाकडे भरपूर वेळेस गेलो, आम्हाला फक्त आश्वासनं देण्यात आले का तुम्ही करा, आम्ही आहे. पण ज्यावेळेस आम्ही तयार राहतो, आम्ही करायला निघतो, त्यावेळेस पुन्हा ते आम्हाला बंद करायला सांगताय. पूर्णपणे आम्हाला तिने लेखी द्यावा आता की तुम्ही पूर्णपणे उचला म्हणून. आमच्या गावातलं आहे, आम्हाला बाहेरून लागत पण नाही. आम्ही त्याला आश्वासन पण दिलेलं आहे का आमचा मुरुम आम्ही बाहेर जाऊन देणार नाही, गावातल्या गावातच उचलू. फक्त तिने आम्हाला आता लेखी द्यावे.
एखादा आजारी पेशंट असलं तरी ते काढणं सुद्धा मुश्किल होतं.
गावातील डिलिव्हरी जर महिला असतील तर त्या महिलेला बाहेर नेण्यासाठी अडचण आहे रस्त्याला.
त्या महिला सुद्धा आणि एखादं जर.
आणि जर त्याला काही जर झालं, मी त्यावेळेस गेले होते वैयक्तिक त्यांना बोलून पण दाखवलं होतं, जर एखाद्या महिलेला काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार तुमचं प्रशासन राहील. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की तुम्ही मुरुम उचला, आम्ही तयार आहे. पण ज्या दिवशी आम्ही मुरुम उचलणार त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी फोन करून आम्हाला मुरुम उचलत बंद म्हणजे नकार दिला. का दिलेले आम्ही ग्रामपंचायततर्फे पण केलेले आहे, तहसीलदार, पूर्ण इथले लोकल आमदार वगैरे यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे.
कुणाला दिले होते?
सगळे आश्वासनं देत आहे, करू हा म्हणते, पण आजपर्यंत कुणीच पाठपुरावा करत नाही त्याच्यावर. आणि आम्हाला बाहेरून न लागता आम्हाला आमच्या गावातलाच लागतोय, तोच त्यांनी उचलून द्यावा एवढीच आमची विनंती.
आता स्थानिक प्रशासन या संतप्त ग्रामस्थांच्या मागण्यांवर काय तोडगा काढतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.